समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कोणत्याही उद्योग व्यवसायामध्ये मालाचा दर्जा आणि विश्वासार्हता या दोन गोष्टींना मोठं महत्व आहे, असं मत पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी व्यक्त केलं. वडूज येथे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आणि CR Godse पेट्रोलियमच्या वतीनं आयोजित भव्य लकी ड्रॉ सोडती प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, मुख्याधिकारी सतीश चव्हाण, पैलवान विकास जाधव, डॉक्टर प्रशांत गोडसे, डॉक्टर संतोष गोडसे, निलेश काका गोडसे, रेश्मा बनसोडे, ओंकार चव्हाण, चंद्रकांत काळे, प्राध्यापक संजय क्षीरसागर, भरत घनवट, प्रमोद गोडसे, परेश जाधव, काका बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री सोनवणे म्हणाले, ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवणं गरजेचं आहे. लकी ड्रॉ योजनेमुळे पेट्रोल पंप आणि ग्राहकातील नाते घट्ट होण्यास मदत होणार आहे. तसेच प्रशस्त भव्य जागेतील या पेट्रोल पंपामुळे शहराच्या वैभवात भर पडत आहे. प्राध्यापक गोडसे यांनी भाषणात ग्राहक उपयोगी उपक्रम राबवल्याबद्दल कंपनी आणि पंप चालकांचे कौतुक केलंय. यावेळी सेल्स मॅनेजर मनीष पाटीदार यांनीही कंपनीच्या विविध योजनांची माहिती दिली. पंप संचालक वस्ताद चंद्रकांत गोडसे, युवा नेते रोहित गोडसे यांनी स्वागत केले. यावेळी होंडा शाईन बक्षिसांचे प्रथम विजेते नगरसेवक ओंकार चव्हाण यांच्यासह इतर विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमास मिलिंद जगदाळे, विवेक चव्हाण, रितेश खाडे, महेश काळभैरव, रमेश हालगेकर आदींसह ग्राहक हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत कोकाटे यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले.
मिळणाऱ्या बक्षिसाची उत्सुकता आहे. मलाही वाटते की मी कधी सिव्हिलवर येऊन पेट्रोल डिझेल टाकलं असतं आणि कुपन काढलं असतं तर न जाने नशीब कधी आजमावायला भेटलं असतं. पण ठीक आहे, मला काय मिळतं यापेक्षा दुसऱ्याला काय मिळतं यात फार मोठा आनंद असतो. स्वतःच्या घेण्यात नाही पण देण्यात जो आनंद असतो तो वेगळा असतो आणि त्याचं संचित खरोखर ते सोबत येत असतं. ते परमेश्वराच्या दारी त्याचा लेखाजोखा होत असतो आणि त्यावेळेस तिथं आपल्याला नजरेला नजर भिडून किंवा खरा तो देवाला प्रिय असतो. खूप चांगलं या ठिकाणी बक्षिसे ठेवलेले आहेत. तर मी आपला जास्त वेळ न घेता मला वाटतं मुख्य कार्यक्रमाकडे वळूया आणि मी CR Godse sir आणि त्यांच्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणची सुरक्षितता ही देखील महत्त्वाची आहे. पेट्रोल एक हा खूप ज्वलनशील वस्तू आहे. ते त्या इंधनामध्ये, त्या पदार्थामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण म्हणतो भेसळ होते. मी PSI असताना, API असताना मला प्रोॲक्टिव्हली कारवाई करायची खूप खूप प्रोॲक्टिव्हली कारवाई करायचो. त्यावेळेस मी EC ॲक्टच्या भरपूर केसेस केल्या आहेत. मला साधं कुठून शहरातून जाणारी कुठलीही प्रायव्हेट बस दिसली किंवा दुसरं इतर कुठलं मोठ्या स्वरूपाचं वाहन दिसलं की मी सगळ्यात अगोदर त्याचं इंधन चेक करायचो आणि ते तपासणीसाठी पाठवायचो. आणि त्याच्यात जर मला रॉकेलची भेसळ आढळली तर मी EC act section 3 आणि 7 अन्वये गुन्हा दाखल करून बऱ्याचशा गाड्या आणखी त्या त्या पोलीस स्टेशनच्या मुद्देमालात सडत पडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ट्रॅव्हल जास्त आहेत. मी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असताना 22 ट्रकवरती कारवाई केली होती आणि
कस्टमर को जैसे आप पेन लेने जाओगे तो देखोगे, लेकिन यहाँ हम लोग ऑटोमेशन के थ्रू ये एश्योर करते हैं. यहाँ टैंक, DU, एक A to Z जितनी भी चीज़ें सारी ऑटोमेशन से कनेक्टेड है सारे इंडियन ऑयल के पेट्रोल पंप पर. जितना प्रोडक्ट हमारे डेपो से आता है उतना ही खाली हुआ, उतना ही बिका, A to Z हिसाब, एक एक चीज़ हमारे पास आजकल सेंट्रलाइज कनेक्टेड है. हमारी टीम एक एक चीज़ मॉनिटर करती है कि कितना प्रोडक्ट आया, कितना गया, कितना लॉस हुआ, कितना गेन हुआ, गेन हुआ तो क्यों हुआ, एक एक चीज का एनालिसिस होता है सारे इंडियन ऑयल के पेट्रोल पंप्स पर. तो आपके बिहाफ में हम, हमारी पेट्रोल पंप्स की टीम, सब लोग डे नाइट वर्किंग है, 24 और यहाँ का डेटा ट्रांसफर होता है. अगर इनका डेटा ट्रांसफर किसी दिन नहीं हुआ किसी भी रीजन से, तो इनको लोड नहीं मिलेगा, इनकी सप्लाई बंद हो जाएगी. जब तक डेटा हमारे पास नहीं आएगा तब तक इनको सप्लाई नहीं मिलेगी. तो आप इंडियन ऑयल में किसी भी पेट्रोल पंप पे क्वालिटी क्वांटिटी के बारे में एश्योर मैं करता हूँ और ये हमेशा एश्योर आप हो सकते हो कि इंडियन ऑयल के में कहीं पे भी आपको कोई भी गड़बड़ कुछ नहीं मिलेगा. जहाँ मिलेगा प्योर भी और पूरा भी. हम लोग हमारा वादा हमेशा पूरा करते हैं.
आणि आता सांगितलं की क्वालिटी क्वांटिटी हा मेन मानबिंदू ठेवलेला आहे. आज देखील आपण बघितलं तर पेट्रोल पंपामध्ये, कुठल्याही पंपामध्ये ग्राहकाला कोणतीही गोष्ट दाखवून विकली जात नाही. म्हणजे तुम्ही जे ग्राहक आहात त्यांचा इतका निस्सीम विश्वास असतो पंपावरती आणि पंपाने तो कॅरी करायचा असतो. कारण पेट्रोल आम्ही टाकीमध्ये स्टोअर करतो, नळकांडीमधनं पंपातनं जातं, काळ्या पाईपीतनं तुमच्या गाडीत येतं. काय बघितलं तुम्ही? तुम्ही काही बघितलं नाही. आपण दुकानात गेलो पेन घेण्यासाठी तर 10 रुपयाचा पेन घेताना आपण 3 वेळा तपासतो, हातात बसतोय का, शाई नीट उठते का. 100 रुपयाचा पेट्रोल घेताना आपण विचारतो काय, आकडा बघ. पण हा विश्वास असतो. हा विश्वास जेवढ्या विश्वासाने देता येईल. एखाद्या ग्राहकाची समस्या आली की माझ्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं पण गाडीचा काटा वाढला नाही, तर याच्यामध्ये ग्राहकाचा दोष नाही आहे. आम्हाला सांगावं लागतं किती व्यवस्थित पेट्रोल आहे, पाचचं माप चेक करा, पाचचं माप बरोबर आहे का. म्हणजे या ज्या गोष्टी चेक करून पंपवाला दाखवू शकतो तो ग्राहकांचं मन जिंकतो. कारण शेवटी न दाखवलेली गोष्ट, काही कारणं अशी आहेत की दाखवू शकत नाही, कारण पेट्रोल दाखवायला गेलं तर उडून जाईल.
आम्ही जर का प्रत्येक तुम्हाला गोष्ट दाखवून विकायची झाली म्हणजे ते पेट्रोल अशी गोष्ट आहे, धरलं तर चावतंय आणि पडलं तर सोडतं, सुटलं तर पळतंय असे ते. त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला जी गोष्ट दाखवायची ती बंदिस्त आहे काळ्या पाईपीतनं तुमच्या गाडीतील, पण जे देतोय आम्ही ते विश्वासाने. आज सी
जर आपण पाहिलं तर आजचा आपला हा रस्ता, आपण रस्त्यावरून जाताना रस्ता स्टेट बँकेचा एरिया असेल, डॉक्टर काटकरांची तिथला असेल, येरळा नदीचा पूल असेल किंवा कुरोली चौक आहे, या सगळ्या ह्याच्यामध्ये इतकं ट्रॅफिक जबरदस्त आहे, इतकी वाहनं जबरदस्त आहे की ती वाहनं क्रॉस करून जायचं म्हटलं, रस्ता क्रॉस करायचं खूप मोठं अवघड ठरते. एखाद्या लग्न कार्याला गेलं तर इतकी वाहनं आहेत, एक माणूस येतो पण अख्खी चार चाकी गाडी घेऊन येतो. त्याला जरा दोन चाकीपेक्षा चार चाकी सुरक्षित वाटते आणि त्याला वाटतं चार चाकी घेतली तर फिरवायची कधी. घरचे म्हणतात आता तुम्ही ती दोन चाकी चालू नका, चार चाकी घेऊन जावं. काय त्यांची सुरक्षितता असेल, पण इतका आग्रह होतो, इतक्या गाड्या झाल्या, गाड्या लावायला जागा नाही, पार्किंग आहे इथनं पुढचा सगळ्यात मोठी समस्या. जशी कचरा, चव्हाण साहेब, जशी कचरा एक सगळ्यात मोठी समस्या आहे, तशी पार्किंग इथनं पुढे निश्चितपणाने मोठी समस्या राहणार आहे. म्हणून इतकी वाहनं झालेली आहेत. आणि वाहनाबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की त्याला मिळणारं जे इंधन आहे, ते डिझेल असेल, पेट्रोल असेल, ते लोकांना व्यवस्थित मिळायला पाहिजे. म्हणजे माणूस प्रत्येक, आता पहिली माणसं विचारायची, ही गाडी घ्यायची आम्हाला, हिचं ॲव्हरेज किती आहे, ती गाडी घ्यायची आहे, ॲव्हरेज किती आहे, आल्टोचे ॲव्हरेज किती आहे, तेव्हा ते डिझायरचं ॲव्हरेज किती आहे, किंवा आणखी आता ती फॉर्च्युनरपासून जे वेगवेगळ्या ज्या गाड्या यायला लागल्या त्या ॲव्हरेजचा विषय संपून गेला, किती ॲव्हरेजचा कोण विचारित नाही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सचिन गुरव आणि अतुल जगताप, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.